विषय म्हणजे ठाणे शहराची झालेली बकाल अवस्था. ठाणे शहरामध्ये साधारण 250 ते 300 रुपये स्क्वेअर फुटाला घेऊन जे अनधिकृत बांधकामं होतात ती आहे. आज मला जेव्हा माझा जन्म झाला त्यावेळेला हे ठाणे शहर हे तलावांचं शहर म्हणून ओळखलं जायचं, पण आज ठाणे शहर हे अनधिकृत बांधकामांचं शहर म्हणून ओळखलं जाते. ही दुर्दैवाची गोष्ट आहे, दुर्दैवाची बाब आहे. आज ठाणे शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही फिरलात, जागोजागी कचऱ्यांचे ढीग पडलेले असतात. आज स्मार्ट सिटी म्हणून करोडो रुपये आम्ही ठाणे शहरावर खर्च केलेत सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आणून. ते पैसे गेले कुठे? त्याचा निधी गेला कुठे? कोणाला माहिती? याचं उत्तर काय? आज ठाणे शहरात आम्ही राहताना आम्हाला एक वेळेचं पाणी नाही हो. आज सुद्धा जेल टाकीचं शटडाऊन चालू आहे, सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत. ही ठाणे शहराची परिस्थिती आहे. मग ते पाईपलाईनला आणलेले पैसे गेले कुठे? ही कामं का नाही झाली? ह्याचं उत्तर कोण विचारणार? हे अधिकारी मस्त मस्तावलेले आहेत आणि ठाणे महानगरपालिका आयुक्तांना याचं काही पडलं नाहीये. फक्त माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिले की हे खरबडून जागे होतात. खान कंपाऊंडची आजची परिस्थिती आहे. 17, 18, 19 बिल्डिंग काहीतरी आज 2 महिने झाले ठाणे महानगरपालिकेचा एकही अधिकारी ऑफिसमध्ये कामावर नाही. कुठे गेलेत? खान कंपाऊंड. कुठे गेले? खान कंपाऊंड. मग ही अनधिकृत बांधकामं झालीच कशी? या 7-7, 8-8 माळ्याच्या ज्या बिल्डिंग झाल्या तेव्हा ह्यांच्या डोळ्यावर पट्टी होती का ह्यांना दिसतच नव्हतं? म्हणजे नक्की काय होतं? हा प्रकार काय होता? हा ठाणे शहराला किंवा ठाणे शहराच्या नागरिकांना पडलेला प्रश्न आहे. ह्याच्यामध्ये मेलं कोण? ठाणेकर नागरिक. ह्याच्यामध्ये मेलं कोण? गोरगरीब जनता, की ज्यांचे आज घोडबंदर सारख्या ठिकाणी, खड्ड्याच्या ठिकाणी, घोडबंदर सारख्या खड्ड्याच्या ठिकाणी करोडो रुपये देऊन सदनिका किंवा फ्लॅट घेऊ शकत नाही तो गोरगरीब माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे. आज गिरणी कामगार तर नाही, पण रिक्षा चालवणार, टेम्पो चालवणार, तो तिथे मेला. मग ही ठाण्यातले सगळे जे अधिकारी आहेत हे झोपलेत का? ठाणे महानगरपालिकेत काम करताना अनधिकृत निष्कर्षण, कारवाई निष्कर्षणची एक टीम आहे ठाणे महानगरपालिकेत. या टीमवर महिन्याला करोडो रुपये खर्च केले जातात. ती टीम काय करते? मग ते फक्त कलेक्शन करते, काय करते? त्यांच्याकडे आम्ही मागणी घेऊन गेलो. आज माझ्याच प्रभागात सांगतो, गेले 1 वर्ष झाले साकेत रोडला पोलीस ग्राउंडच्या बाजूला RMC plant आहे. हा RMC plant अनधिकृत आहे का अधिकृत आहे? मी त्यांना सांगतो अनधिकृत आहे, तोडा.
आज तिथे स्ट्रक्चर होऊन एक वर्षानंतर अनधिकृत प्लांट उभा राहिलं. मी शहर विकासकडे मागणी केली. शहर विकासने त्याला क्लिअर कट पत्र दिलं की असं कुठचाही लेआउट RMC प्लांटचं आम्ही सँक्शन केलेलं नाही. आमच्या प्रभाग समितीला माहितीच नाही आणि ते आलेलं पत्र सुद्धा प्रभाग समितीने ढाकून ठेवलं. मी परत शहर विकासला गेलो, ते पत्र काढलं आणि त्याला बोललो आता अनधिकृत आता तोडा. ह्या अतिक्रमणचे अनधिकृतचे उपायुक्त आहेत पाटोळे साहेब. मी त्यांच्याकडे गेलो, पाटोळे साहेब म्हणतो बॉस ऐसा कोई थाना में इलीगल काम ही नहीं है. हे त्यांचे शब्द आहेत ॲडिशनल साहेबांच्या इथे. बोलो साहेब, ठाणे शहरात अनधिकृत बांधकाम आहेत. अहो ठाणे शहरात कुणीच अनधिकृत काम नाही आहेत. माझं त्यांना आव्हान आहे, नीट डोळे उघडा आणि बघा. ठाणे शहरामध्ये तुम्ही आज बाळकुममध्ये जा, 5 ते 6 अनधिकृत बिल्डिंग चालू आहेत. पुढे ढोकाईला जा, महानगरपालिकेच्या आरक्षित केलेल्या भूखंडावर किंवा महापालिकेच्या भूखंडावर 4 बिल्डिंगची कामं चालू आहेत. आज तुम्ही ठाणे शहराच्या बी कॅबिन सारख्या ठिकाणी जा, जिथे आपले माघी गणपती बसतो ना, माघी गणपती सगळ्यात ठाण्यातला उत्सव जुना होतो, तिथे 8 माळ्याचं बांधकाम चालू आहे आणि अनधिकृत बांधकाम चालू आहे. तुम्ही लोकमान्य नगरला जा, तुम्ही वर्तक नगरला जा, मग ही बांधकाम अधिकाऱ्यांना दिसतच नाही का नक्की काय प्रकार, काय हा प्रकार, ह्याला काय म्हणायचं? ठाण्याच्या अशा कुठच्या कानाकोपऱ्यात आपण गेल्यानंतर अनधिकृत बिल्डिंग्स नाही आहेत असं होणारच नाही. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना की अनेक वेळा त्यांना त्या त्या प्रश्नाची आम्ही प्रश्न विचारत असतो, टाकत असतो. आता आमच्या ताई बाजूला बसल्यात, ताईंनी पडवळनगरच्या इथल्या एक रस्त्याचं जे अनधिकृत बांधकाम आणि काय चालू आहे त्या संदर्भात जवळजवळ 6 महिने झाले, ताई मागे लागल्यात, किती वेळा जाऊन आलो, कोणी बघत नाही. मग ह्याच्या मागे नक्की काय प्रकार आहे, कोण आहे ह्याच्या मागे? ही संशयाची सुई परत परत फिरून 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 राजकारण्यांच्या मागे येतो की हा कोण राजकारणी. मग त्या दबक्या आवाजात त्या राजकारण्यांची नावांची चर्चा केली जाते, याला कोण ओपन करत नाही. मला एकच विचारायचं आहे माननीय आयुक्तांना की आयुक्त साहेब, आपण ह्या ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त आहात, आपण काय करता आहात? आज जवळजवळ नाही म्हटलं तरी 2.5 ते 3 वर्ष झाली, आपण 2 वर्ष झाली आपण या ठाणे शहराचे आयुक्त आहात, आपल्यालाही समजत नाही का हो? हे पत्र जे आहे ना, हे 1 वर्षापूर्वी आयुक्तांना सुद्धा दिलेलं आहे मी. काय केलं आयुक्तांनी?
आयुक्त फक्त मशगूल आहेत, सत्ताधारी पक्षाचे माजी नगरसेवक आहेत, त्यांना निधी द्यायची, त्यांना निधीची कुठे कंप्लेंट झाली नाही पाहिजे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांची कंप्लेंट नाही झाली पाहिजे की आमच्या माणसाला निधी पडला, ह्याच्यात मशगूल आहेत. त्याशिवाय आयुक्तांना तुम्हाला ठाणे जनतेशी काही घेणं नाही. आज जवळजवळ 3 महिने झाले ठाण्याचा कचऱ्याचा प्रश्न भेडसावलाय. काय केलं आयुक्तांनी? अशी कुठची ठोस भूमिका घेतली की तो प्रश्न सॉल्व्ह झाला नाही झाला. अनेक म्हणजे असं काही क्षणी असं वाटतं की या ठाण्याचं वाटोळच करण्यात झालंय. आणि माझी या पत्रकार परिषदेत एक मागणी आहे, ज्या अधिकाऱ्यांना माझा आरोप जर चुकीचा वाटत असेल तर पुढच्या 8 दिवसात त्या त्या प्रभागातले जे जे बिल्डर अनधिकृत करतायत त्यांना मी तुमच्या समोर घेऊन उभा करेन. सांग किती पैसे दिले, कुठच्या मार्गाने करेन, कसं करेन, तो माझा प्रश्न असेल. पण हे होतंय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मी अक्षरशः चकित की ठाणे शहरामध्ये तुम्ही इथे चढाईमध्ये इलिगल बिल्डिंग चालू आहे आणि अधिकारी बोलतात माहितीच नाही, नाहीच होत. म्हणजे काय प्रकार चालू आहे? असे स्क्वेअर फुटाच्या मागे किती पैसे ते देतात अधिकाऱ्यांना, कुठच्या कुठच्या अधिकारी दिले जातात, कुठच्या कुठच्या राजकारणाला दिले जातात, यांना जाब विचारायला कोणीच नाही आहे ठाणे शहरात. माझी सुरुवात झाली, हा माझ्या प्रभागातला जो RMC plant आहे ह्याच्यापासून झालेली आहे. मला चक्क महानगरपालिकेने एक 8 महिन्यापूर्वी उत्तर दिलं की पोलिसांनी परमिशन दिलंय. पोलिसांचं काम आहे जनतेचं रक्षण करणं, संरक्षण करणं. RMC प्लांटला परमिशन देणं जनतेचं काम नाहीये, पोलिसांचं काम नाहीये. हे काम ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास आहे. पण फक्त काहीतरी उत्तर द्यायचं आणि वेळ काढायची हा प्रकार त्यांनी केला. हे प्रकार चालू आहेत, हे प्रकार कुठेतरी थांबले पाहिजेत. आज घोडबंदरला आपण गेलात, घोडबंदरला वाहतुकीचे तेढा तिपाटा उरलेली आहे, वाटोळ झालेलं आहे. आज ठाणे शहरामध्ये फिरताना किंवा फेरफटका मारताना ठाणे शहरामध्ये सर्व्हिस रोड कुठे गेले माहीत नाहीये. मग तिथे सर्व्हिस रोड डायरेक्ट बंद करून ठाणे महानगरपालिकेने पार्किंग प्लाझा करावेत ना, का नाही करत ठाणे महापालिका? नाही करत. म्हणजे हे ठाणे शहर बकाल म्हणजे त्या ठाणे शहराचं त्या लोकांनी वाटोळ अगदी म्हणाल त्या शहरावर वाटोळ करून टाकलेले. फक्त भ्रष्टाचार भ्रष्टाचार ह्या महापालिकेत फक्त अगदी म्हणजे पहिल्या गेटपासून मागच्या गेटपर्यंत एकच वास येतो भ्रष्टाचार, त्याशिवाय काहीच दिसत नाही.
साहेब, महापालिकेमध्ये प्रशासन आहे, लोकप्रतिनिधी नाही आहेत, नगरसेवक नाही आहेत, म्हणून हे मनमानी कारभार चालू आहे.
असं म्हणणं योग्य ठरेल का वावगं ठरणार नाही.
काय बघा, आता हीच मला काल आमच्या प्रवक्त्या आहेत प्रदेशा परवा सांगत आहे, मग गेले, हो मॅडम तुम्ही गेलात कुठे, आमच्या एक कार्यक्रमासाठी बोलवतो. तिला 2 तास लागले, ती हिरानंदानी मिळोज ना, हिरानंदानी मिळोजपासून इथे यायला. येते भाई येते भाई. अगं म्हणलं तू नक्की येते का, मी कार्यक्रम घेऊन टाकू? नाही भाई येते. तिने 4 वेळा आम्हाला लोकेशन पाठवलं, ट्रॅफिकमधून पुढे जातो. ही परिस्थिती आहे ठाणे शहराची. आणि मला एक पत्रकार बंधू म्हणून आपण मीडियातर्फे किंवा ठाणेकरातल्या नागरिकांतर्फे ह्या गोष्टी ठाणे महानगरपालिका आयुक्त किंवा प्रशासनाच्या आपण लक्षात आणून द्याल, किंबहुना ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाही, सॉरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे ठाण्यातले नागरिक आहेत ह्यांच्यापर्यंत या गोष्टी पोहोचवायला हवी की साहेब या ठाणे शहरात हे असं चालू आहे, ह्याच्यात आपण पुढे लक्ष देणं गरजेचं आहे. नक्कीच आपण महाराष्ट्राचं नेतृत्व करताय 100%. मागे 2.5 वर्ष आपण 2.5 का 2 वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम बघितलं, चांगला धडाका केला. त्यानंतर मग आपल्याला ज्यांनी केलं त्यांनीच परत उपमुख्यमंत्री केलं. आज उपमुख्यमंत्री सुद्धा आपण जबाबदारी सांभाळली आहे. पण हे बघा साहेब, ठाण्याकडे दुर्लक्ष करू नका, आपल्याला हात जोडून नम्र विनंती आहे. एकनाथ शिंदे साहेब ठाण्याकडे बघा, सत्तेतली लोक आहेत आपण, आणि सत्ताधाऱ्यांनी ठाण्याकडे बघितलं नाही तर या परिस्थितीची, या ठाण्याची अवस्था अजून वाटोळं जाऊन बिकट अवस्था होईल.
साहेब, तुम्ही बोलता 250 ते 300 रुपये प्रति स्क्वेअर फूट मागे घेतले जातात. नेमका तुमचा रोष कोणावर आहे, आरोप नेमका कोणावर आहे? महानगरपालिकेमध्ये नेमकं कोणतं डिपार्टमेंट आहे की किंवा तो कोणता अधिकारी आहे किंवा त्या अधिकाऱ्यासाठी कोण नेमकं या 250-300 रुपयाची वसुली करतो?
आज तुम्हाला बोललो मी की ह्या ठाणे शहराचे अतिक्रमण उपायुक्त म्हणून पाटोळे काम करतायत, माझे मित्रच आहेत, माझा दुश्मन नाही. आज तेच पाटोळे नौपाडा प्रभाग समितीला सहाय्यक आयुक्त म्हणून सुद्धा काम बघतायत आणि त्यांच्या समितीमध्येच नौपाड्याला इलिगल बिल्डिंग 8 महिन्याचं काम झालं. मग आपण काय समजायचं ते समजा. मी निदर्शन आणून देतोय की हे काय चाललंय बघा, कारण आरोप प्रत्यारोप करून कदाचित मला वाटतं काय होत नाही, यांना काही फरकच पडत नाही सगळ्यांना. जो तो आपल्या खुर्च्या उभवतात, महानगरपालिकेची सेवा आहे, एक गाडी, एक महानगरपालिकेचा बॉडीगार्ड असतो, गाडी असते, ड्रायव्हर असते आणि 2 पोलीस दिमागीला असतात, चालू असतं मस्त ऐशोआरामात फिरतात, काही नाही. सकाळी येतात रुमाल पुसत, संध्याकाळी कुठे साहेब कुठे गेले, इलिगल बिल्डिंग. अहो पण इलिगल बिल्डिंग होतात कशा तुम्ही असताना? तुम्ही जर एवढे कार्यक्षम उपायुक्त, कार्यक्षम सहाय्यक आयुक्त म्हणून आहात, मग या होतातच कशा, आपण करताय काय? मग त्या होतात तेव्हा, कारण ही बिल्डिंग जी होणार आहे ते 6, 7, 8 महिन्यात होतात.
यांचा एक गेम प्लॅन असतो. एक आता खान कंपाऊंडची गोष्ट आली. एक खान कंपाऊंडमध्ये जर आपण एक 7-8 महिन्यात मागच्या बघितलं ना, तर एक 3 ते 4 सहाय्यक आयुक्त गेले, एक महिना 2 महिने राहिले, काय असेल ते आपलं हात मारून घेतला, म्हणजे फावडा, जेसीबी, घमेला काय असेल ते, मग त्यांनी बदली करून घेतली, दुसऱ्या ठिकाणी गेले, तिथे नवीन आला, नवीन आल्यानंतर परत तोच तो गेला, परत दुसरा. म्हणजे ही परिस्थिती आहे. तेच उपायुक्तांचं आहे. अहो मी तर म्हणतो 7-8 महिने गेले, हे जे कारनामे चालू आहेत ना, ह्याच्यापासून त्या बिल्डिंगची कामं चालू झाल्यापासून आत्तापर्यंत तिथे किती अधिकारी कामावर होते ना, त्यांच्या सगळ्याच्या इन्क्वायरी लागल्या पाहिजेत. आणि नुसत्या इन्क्वायरी नाही, त्यांच्या पगारामधनं किंवा त्यांच्या असलेल्या त्या रकमेमधनं ह्या तोडफोडीचा खर्च आणि वसुली केली पाहिजे. ह्या तुम्ही करत नाही तोपर्यंत या ठाण्याचं काही खरं नाही.
खान कंपाऊंडचा विषय काढला, मात्र सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होते. जसबीर नामक युवक आहे, तो दिव्यामध्ये आणि मुंब्रामध्ये जे काही अनधिकृत बांधकाम होतात, पोलिसांच्या नावाने असेल किंवा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या नावाने वसुली करतोय. मात्र पोलीस असेल किंवा महापालिकेचे अधिकारी त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही. नेमकं त्याला आश्रय नेमका कोणाचा आहे आणि आपल्याच आमदारांबरोबर त्याला अनेक वेळा पाहिलं देखील गेलेलं आहे.
तो युवक कोण आहे, कुठचा आहे मला माहीत नाही, आपण आता बोलल्यानंतर माहिती पडलं, पण कदाचित हे महापालिका अधिकारी आहेत ना, त्यांनी ठेवलेले कोणते एजंट असतील, अशा अनेक एजंट त्या साईडला फिरत असतात.
त्याला अनेक वेळा आपल्या आमदारांबरोबर देखील पाहिलं गेलेलं आहे, म्हणजे फोटोमध्ये असेल किंवा
कदाचित त्यांना तुम्ही माझ्या पण बघितलं असेल. आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करतो, अनेक लोक आम्हाला येऊन भेटतात, अनेक लोक येऊन भेटतात. आता उद्या हे येऊन भेटले काय यांच्या कामानिमित्त आले, मी काय सांगावं का त्यांच्या आधी मी सहनिशा करायची का बाबा हा काय करतो, कुठे कामाला आहे, कुठनं पैसे आणतो. काम असतं लोकांच्या कधी कामानिमित्त त्यांच्याकडे भेटत असतो. मी तुम्हाला काय बोललो की ह्याच्यामध्ये फक्त आरोप प्रत्यारोप जे होतात ना सगळ्यामध्ये, हे फक्त राजकारणी लोकांवरच होतात. अधिकाऱ्यांना का होत नाही? तिथे इलिगल बिल्डिंगचं काम चालू आहे, हे राजकारणी लोकांचं काम आहे. मग हे अनधिकृतसाठी जे नेमलेली टीम आहे, ही टीम काय करत असते? ही झोपा काढत असते का? हे जाऊन वेळेस तिथे कारवाई का करत नाहीत? मी माझ्या स्वतःचं उदाहरण दिलं, 1 वर्ष झालं मी पत्रव्यवहार करतोय, मग तो RMC plant मी बांधायला त्याला हे दिली का? आणि त्या RMC प्लांटमध्ये 8-10 कोण पार्टनर्स असतील, कधीतरी कोणती कधी कामानिमित्त माझ्या ऑफिसला सुद्धा येऊन गेला असेल, मग काय मी त्याला अभय दिलं, मग त्याला अभय दिलं, तर मी कशाला यांना मागे लागलोय तोडा तोडा म्हणून. आज पण मी सांगतोय, ठामपणे सांगतोय, तोडा. परवा शेवटी म्हणजे अगदी अनावर होऊन मी इथे ॲडिशनल कमिशनर कोण रोडे साहेबांच्या इथे, कारण त्या दिवशी पाटोळीने मला 2 तास बसवलं.
पण रोडे.
पाटोळींना कळलं की हा आता शेवटचं पत्र घेऊन आलं माझ्याकडे, कारण हे ढापून ठेवलं, मी पत्र बाहेर काढलं, 2 तास मला बसवलं, येतो ना येतो ना. ते रोडे साहेबांच्या कॅबिनमध्ये बसले. शेवटी मला रोडे साहेबांच्या कॅबिनमध्ये मांडी घालून बसायला लागलं. बोलो कारवाई करा किंवा आश्वासन द्या, त्याशिवाय मी उठत नाही. ही परिस्थिती.
मग त्यातला एखादा कोण माझा मित्र असेल, कारण माझा जन्म या ठाणे शहरातला आहे, माझ्या ओळखीच असेल किंवा कोणाच्या कामानिमित्त माझ्याकडे आलं, आमच्या काही नाही पाठवलं असेल, बाबा सुहासभाईंकडे जा, तुमचं एखादं काही काम असेल करण्यासाठी, मग काय तुम्ही ठरव की त्याला मी अभय दिलं. मग ठाणे महानगरपालिका काय करत होती?
खालच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होते का वाटतं? येणाऱ्या काळात सौरभरावांनी जसं काम करायला पाहिजे तसं होत नाही का? त्यांचं ऐकलं जात नाही का? काय वाटतं, जयस्वाल असेल, तुकाराम मुंढे सारखे आयुक्त ठाण्याला गरज आहे का? काय तुम्ही मागणी कराल का? दुसऱ्या आयुक्ताची मागणी करणार सौरभ?
100% सौरभराव यांच्यावर माझं वैयक्तिक काही नाही आहे, पण मी जेवढी जेवढी पत्र सौरभराव साहेबांना दिलेली आहेत त्याच्या एकाही पत्राचं गेले 10 वर्ष मी तुम्हाला सांगतो, 10 वर्ष मी ठाणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. अनेक आयुक्त माझ्याकडे बरोबर काम करताना आले गेले, पण नगरसेवक किंवा माजी नगरसेवकांनी दिलेल्या पत्राची दखल प्रत्येक आयुक्तांनी घेतलेली आहे. इव्हन 2 ओळींचं पत्र दिलेलं आहे. पण या सौरभराव साहेबांकडनं मला अजून एकही मला असं जाणवलं नाही की आम्ही केलेल्या कुठच्या पत्राची त्यांनी कधी दखल घेतली. मी माझ्या वॉर्डासाठी कधी निधी मागितला तर त्यांनी बोलून बाबा काय काम आहे काय नाही काही नाही. मी काय तुम्हाला बोललो, त्यांचं एकच काम आहे, सत्ताधारी पक्षाच्या नगरसेवकांना किंवा माजी नगरसेवकांना किंवा त्या कार्यकर्त्यांना खुश ठेवायचं, ह्याच्यामध्ये ते व्यस्त असतात.
नवीन आयुक्ताची मागणी करणार का? जयस्वाल यांनी काम सगळं सांभाळलं होतं, त्यानंतर तुकाराम मुंढे सारख्यांची इकडं एक खास गरज आहे का? काय सांगाल, नवीन आयुक्त कोण पाहिजे नक्की आणि बदलीची मागणी
ठाणे शहर जर तुम्हाला वाचवायचं असेल ना, नवीन आयुक्त ठाणे शहराला आलाच पाहिजे, आलेच पाहिजे.
काय वाटतं, जयस्वालांनी पुन्हा यावं, कारभार हातात घ्यावा?
अरे जयस्वाल साहेबांसारखा माणूस आला ना तर खूप चांगलं होईल, ठाणे शहराचं भलं होईल. परत
मागणी कराल का? अधिवेशन सुरू आहे एकीकडे, काय वाटतं ते आता
मागणी काय, मी मनापासून मी रायटिंगमध्ये द्यायला तयार आहे, माझं कोण ऐकणार आहे? सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी. आज माझ्यावर तुम्हाला 10-15 लोकांना गोळा करून माझी बोलायची वेळ का आली? कारण माझं तिथे कोण ऐकतच नाही. कमीत कमी तुमच्या मार्फत जरी माझं ऐकलं जाईल आणि या ठाणे शहराचं कुठे भलं होईल, 100% नाही 10% 5% तर कुठे भलं होईल. या ठाणे शहराचा करोड रुपयाचा निधी आला गेला कुठे, कुठे गेला? आज कुठचे रस्ते केले होते आपण ते स्मार्ट रस्ते काय Model road, model road गेले कुठे ठाणे शहरातले?
Model road.
आपण कधी विचारलं? एक एक मॉडेल रोड करायला 50-50 100-100 कोटी रुपये खर्च केलेत. कोकण नंबर 2चा मॉडेल रोड कुठे कुठे गेला? एक मॉडेल रोड इथे होता सेंट्रल मैदान क्षेत्रात, सेंट्रल मैदानच्या इथं मॉडेल रोड मधलं एम जरी कुठे तिकडे असेल ना सांगा, मी चला कायमचं राजकारण सोडून देईन.
Central Maidan.
आज तुम्ही शहरामध्ये जवळजवळ 150 ते 200 कोटीचे भिंत पेंटिंग केले, भिंती वारंवार मी मागत आलोय. काय झालं त्या भिंतींचं? त्याची निगा कुठे झालं? बिल काढलं, झालं, संपलं. पुढे काय झालं? त्याची कोणी चौकशी केली का? खरोखर या पेंटिंगला 100-150 कोटी रुपये खर्च केले, हे 150 कोटी रुपये कोणाचे आहेत? हे कोणाच्या राजकारण्या एका नेत्याच्या खिशातले नाहीत, हे आम जनतेचे, जी मेहनत करून टॅक्स वगैरे भरते ना, याचे पैसे ते गेले कुठे? याचा जाब कोण विचारणार? हा जाब मला तुमच्या मार्फत विचारायचा आहे आणि मी आज तुमच्या दरबारात तुमच्याकडे न्याय मागायला आलो.
पत्र दाखवा. हो, दाखवा.
ठाणे शहरातील रस्ते असतील, डम्पिंग असेल, कचऱ्याची समस्या अजून तशीच आहे. तुम्ही कचरा टाकला होता मुख्यालयाच्या समोर, मात्र आता सत्तेत असणाऱ्या शिवसेनेने देखील अल्टिमेट दिलेलं आहे 10 जुलैला महापालिकेच्या भवनासमोर कचरा टाकला जाणार. सीपी तलावाच्या इथे डम्पिंग पुन्हा नव्याने सुरू झालं.
तो का?
कचऱ्याची समस्या.
अहो, मी तुम्हाला खरंच सांगतो साहेब, तुम्हाला खरंच सांगतो, उद्या मी एकदा कचरा देऊन टाकला. ॲक्च्युली तुम्हाला मी आज स्पष्ट सांगतो, तो कचरा नव्हता, ते फक्त भाजीपाल्याचे ते प्रतिमात्मक होतं. आणि महापालिका ही आमच्या दृष्टीने न्यायभवन आहे. ठाण्यातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी त्या भवनात जावं लागतं. जो न्यायालयाचा दर्जा आहे ना, तो त्या महापालिकेचा दर्जा आहे. आणि तिथे कचरा नेऊन टाकणं कदाचित माझ्या सद्विवेक बुद्धीला पटलं नाही, म्हणून मी ते एक देण्यासाठी त्यांना मी तिथे ते भाजीपाला आणि ते नेऊन टाकलं. पण तरीसुद्धा या ठाणे महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांचे डोळे उघडलेले नाहीत. जो टाकला होता तो कचरा जर खरोखर तुम्ही म्हणताय तेव्हा 8 ते 10 दिवसात जर त्यांनी सुधारणा केला नाही, आयुक्तांच्या टेबलवर नेऊन टाकेन.